आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. कोजागिरी पौर्णिमेसाठी भाविकांची तुळजापूरकडे पायीवारी सुरू, वाहतूक मार्गात बदल. सोलापूर विद्यापीठाचा युवा महोत्सव सात ऑक्टोबरपासून सांगोल्यात रंगणार. इस्रोच्या सहकार्यानं सोलापुरातील वालचंद कॉलेजमध्ये अंतराळ मोहिमेच्या माहितीसह विविध मॉडेल्सचं प्रदर्शन. आणि भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धचा कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना एकशे चाळीस धावांनी जिंकला. आता घडामोडी विस्तारानं. उद्या होत असलेल्या कोजागिरी पौर्णिमेला देवी दर्शनासाठी तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांची कालपासूनच तुळजापूर मार्गावर गर्दी सुरू झाली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील भाविकांचा यामध्ये समावेश आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन काल मध्यरात्रीपासूनच हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करत अन्य मार्गावरून वळवण्यात आला आहे. भाविकांच्या सोयीसाठी या मार्गावर विविध स्वयंसेवी संस्था, संघटना यांनी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्यासह अल्पोपहार, वैद्यकीय सेवा शिबिरं आयोजित आहेत. तसंच एसटी महामंडळानेही तुळजापूरला जाण्यासाठी चारशे गाड्यांची सोय केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या उन्मेष सृजनरंगाचा हा एकविसावा युवा महोत्सव मंगळवार सात ऑक्टोबरपासून सांगोला येथील सांगोला महाविद्यालयात सुरू होणार आहे. सात ते दहा ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवात नृत्य, नाट्य, लोककला, ललित, वाङ्मय, संगीत अशा विविध विभागातील एकोणचाळीस कलाप्रकार यामध्ये विद्यार्थी सादर करणार आहेत. लोककलेचे अभ्यासक डॉक्टर योगेश चिकटगावकर यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या मार्गदर्शनाखाली वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांच्या सहकार्यानं उद्या कॉलेजच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये इस्रो प्रदर्शन आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. इस्रोतर्फे तयार केलेली रॉकेट्स, उपग्रह आणि अंतराळ यानांचे मॉडेल्स येथे पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. शिवाय अंतराळ मोहिमांची माहिती, प्रयोग या ठिकाणी पाहता येणार आहेत. या निमित्तानं आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांसाठी खास स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि ज्ञानेश्वरी अभ्यासवर्ग सामूहिक चिंतन महाप्रकल्पाच्या वतीनं ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलनाचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते काल झालं. साडेसातशे वर्षानंतरही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या विचाराची ताकद आजही महाराष्ट्राला प्रेरणा देते, ऊर्जा देतं, असं मंत्री गोरे यांनी यावेळी म्हटलं. मंदिर समितीचे अध्यक्ष सह सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे यावेळी उपस्थित होते. सोलापूर ते गोवा विमानसेवेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. सव्वीस ऑक्टोबरपासून ही सेवा आता एक दिवसाआड म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे चार दिवस राहणार आहे. शिवाय उड्डाणाची सध्याची वेळ सकाळी साडेआठ ऐवजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटे करण्यात आली आहे.
राज्यात एकाच वेळी विविध शासकीय विभागात दहा हजार उमेदवारांना सेवेत घेण्याचा कार्यक्रम काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत पार पडला. सोलापुरातही नियोजन भवनात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. जिल्ह्यातील अनुकंपा तत्वावरील एकशे दहा आणि एमपीएससीमधील शहाण्णव अशा दोनशे सहा उमेदवारांना पालकमंत्री गोरे यांच्या हस्ते यावेळी नियुक्तीपत्र देण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. भरती होणाऱ्या उमेदवारांसाठी आजचा दिवस महत्वाचा आहे. आपण आपली जबाबदारी पारदर्शकपणे पार पाडावी असं आवाहन यावेळी पालकमंत्री गोरे यांनी केलं. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातील आरक्षण द्या ही मागणी करत सोलापुरात विजापूर रोडवरील नेहरू नगर येथे सामाजिक कार्यकर्ते पियुष पवार यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून समाज ही मागणी करत आहे. महाराष्ट्रात तीन कोटीवर समाज आहे. आठ राज्यात बंजारा समाजाला हे आरक्षण आहे, पण महाराष्ट्रात नाही, याकडे त्यांनी त्यांच्या निवेदनात लक्ष वेधलंय. भारतीय रिझर्व्ह बँकेने काल शनिवारपासून चेक क्लिअरन्स सिस्टीममध्ये बदल केला आहे. त्यानुसार चेक जमा केल्यानंतर त्याच दिवशी तो क्लिअरन्स करण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. बँकांनी त्यांच्याकडे येणाऱ्या चेकबाबत त्याची काळजी घ्यावी, त्याचे लगेच स्कॅन करून तातडीनं पुढे पाठवावी असे निर्देश रिझर्व्ह बँकेनं बँकांना दिले आहेत. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतीसाठी बुधवारी आठ ऑक्टोबरला आरक्षण सोडत काढली जाणार आहे. या सोडतीनंतर नऊ ते चौदा ऑक्टोबर दरम्यान हरकती मागवल्या जाणार आहेत, तर चोवीस ऑक्टोबरला आरक्षणाची अंतिम घोषणा होणार आहे. सेवासदन संस्थेच्या प्रतिष्ठित असा रमाबाई रानडे पुरस्कार संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री यांच्या हस्ते सोलापूरच्या सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर नभा काकडे यांना काल सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप आहे. याप्रसंगी उपाध्यक्ष राजीव प्रधान, सचिव वीणा पत्की, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, विद्या लिमे, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत गवई, पद्माकर कुलकर्णी उपस्थित होते.
महापूर अतिवृष्टीमुळे सार्वजनिक जीवन विस्कळीत झालं, त्यामुळे शिक्षकांसाठी आवश्यक असलेली टीईटीच्या परीक्षेसाठी अर्ज भरण्याची मुदत आता नऊ ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली आहे. याआधी त्यासाठी तीन ऑक्टोबर ही अंतिम मुदत होती, त्यामुळे शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. नवरात्रीनंतर विसर्जित करण्यात येणारे घट सोलापूर महापालिकेने जमा करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून दोन दिवसात बत्तीसशे एकोणऐंशी घटाचं संकलन झालं आहे. आता या घटाचा उपयोग कंपोस्ट खत निर्मितीसाठी महापालिकेकडून केला जाणार आहे. गावातील यात्रेला आलेल्या बहिणीला साडी घेण्यासाठी आलेल्या भावासह त्याची पत्नी आणि बहीण अशा तिघांचा कार आणि दुचाकी अपघातात जागीच मृत्यू झाला. काल शनिवारी दुपारी चारच्या सुमारास करमाळा वीट रस्त्यावर हा अपघात झाला. हनुमंत फलफले, कांचन फलफले या पतीपत्नीसह स्वाती काशीद अशी त्या तिघांची नावं आहेत. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात होत असलेला पाऊस आता परतीच्या प्रवासाला जाणार आहे. उद्या सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान मुंबईसह राज्यभरात परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी ही माहिती दिली. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असेल. मध्य भारत आणि महाराष्ट्राच्या काही भागात तो होईल. साधारण बारा ऑक्टोबरपासून मान्सून परतेल असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला. ज्येष्ठ अभिनेत्री आणि नृत्यांगना संध्या शांताराम यांचं काल निधन झालं. त्या चौऱ्याण्णव वर्षांच्या होत्या. निर्माता आणि दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या नटरंग या चित्रपटातून त्यांना प्रसिद्धी मिळाली. अरे जा रे हट नटखट हे त्यांचं गाणं लोकप्रिय झालं. त्याशिवाय झनक झनक पायल बाजे, जलबिन मछली नृत्यबन बिजली, दो आखे बारा हात या हिंदी चित्रपटासह मराठीतील अमर भूपाळी आणि पिंजरा या चित्रपटात त्यांच्या भूमिका गाजल्या. मुंबईत शिवाजी पार्क इथं काल त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता क्रिकेट. भारतानं वेस्ट इंडिजच्या कसोटी क्रिकेट मालिकेतील पहिला सामना काल एक डाव आणि एकशे चाळीस धावांनी जिंकत महापाली जिंकत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. भारतानं काल तिसऱ्या दिवशीचा वेस्ट इंडिजचा पराभव केला. कालच्या दिवसाचा खेळ सुरू झाला तेव्हा भारतानं आपला पहिला डाव पाच बाद चारशे अठ्ठेचाळीस धावावर घोषित केला. दुसऱ्या डावात वेस्ट इंडिजचा फलंदाज वेस्ट इंडिजचे फलंदाज झटपट बाद झाल्यानं त्यांना मोठी धावसंख्या उभारता आली नाही. त्यांना सर्व बाद एकशे शेहेचाळीस धावा करता आल्या. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बत्तीस पूर्णांक चार दशांश, किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. कोजागिरी पौर्णिमेसाठी भाविकांची तुळजापूरची पायीवारी सुरू, वाहतूक मार्गात बदल. सोलापूर विद्यापीठाचा युवा महोत्सव सात ऑक्टोबरपासून सांगोल्यात रंगणार. इस्रोच्या सहकार्यानं सोलापुरातील वालचंद कॉलेजमध्ये उद्या अंतराळ मोहिमांच्या माहितीसह विविध मॉडेल्सचे प्रदर्शन. आणि भारतानं वेस्ट इंडिजविरुद्धचा कसोटी मालिकेतील पहिला सामना एकशे चाळीस धावांनी जिंकला. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.